आज रॅली काढण्यात आलेली आहे, काय कारण होतं, कुठल्या मताची चोरी झाली आहे, काय सांगा?
प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकसभेनंतर जे नवीन मतदार नोंदणी झाली ती मोठ्या प्रमाणात झाली आणि त्या मतमोजणीचा आता सर्वे केला, जे मतदार नवीन होते तर त्यामध्ये बोगस मतदार प्रत्येक मतदारसंघात आढळून आलेला आहे आणि मतांची चोरी करून हे आलेलं सरकार आहे सिद्ध झालं आहे. त्याचा निषेध म्हणून आज हे आंदोलन आहे.
चोरी थांबली नाही किंवा निष्पक्ष जाच झाली नाही तर अशा वेळेस काय भूमिका राहील काँग्रेस कमिटी करणं, काँग्रेस पक्षाकडनं आपली?
मला वाटते की काँग्रेस पक्ष नाही, देशातली जनता यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहे. आता
आज कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे, काय कारण आहे, कुठली वोट चोरी झाली आहे, काय सांगा?
नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं कॅन्डल मार्च आम्ही आज आता या ठिकाणी काढतो आहे. आमचे आमदार विकासभाऊ ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वामध्ये राहुलजींनी चार दिवसापूर्वी या देशातल्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं आणि त्यांचं पूर्ण पोलखोल केलेली आहे. अनेक राज्यांमध्ये ज्या पद्धतीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये डुप्लिकेशन ऑफ वोटर असेल, एकाच पत्त्यावर ऐंशी ऐंशी मतदार नोंदवण्याचं काम असेल किंवा संपूर्ण मतदार यादी ही संशयास्पद झालेली आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन राहुलजींनी दिलेलं आहे. आणि म्हणून आमची सरकारला आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला या माध्यमातून त्यांना आव्हान आहे की त्यांनी देशातल्या संपूर्ण मतदार यादीचा तपास करावा. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये मतचोरीचे प्रकार आढळलेले आहे, कामठी विधानसभा असेल किंवा सर्वच विधानसभा असेल, या सर्व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार चुकीच्या पद्धतीनं आणि बोगस पद्धतीनं नोंदवलेले आहे आणि त्याच्याचमुळे हे सरकार त्या ठिकाणी जिंकलेलं आहे. आमची त्या ठिकाणी विनंती आहे की या सर्व प्रकरणांचा सखोल तपास करावा आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, या मागणीकरता आज आम्ही ही कॅन्डल मार्च करतोय.
तपास झाल्यावरही अगर अधिकाऱ्यांवरती कारवाई नाही झाली अशा वेळेस काँग्रेस कमिटी करणं किंवा काँग्रेस पक्षाकडनं काय भूमिका समोर येईल?
आता सतरा तारखेला बिहारमध्ये राहुलजी परवा सतरा तारखेला अशाच पद्धतीची मोठी रॅली त्या ठिकाणी काढत आहे आणि संपूर्ण देशामध्ये जोपर्यंत इलेक्शन कमिशन या गोष्टीचा तपास करून संबंधितांवर कारवाई करणार नाही, दूध का दूध पाणी का पाणी करणार नाही, तोपर्यंत राहुलजीच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण इंडिया गठबंधन अशाच पद्धतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
सवाल पूछिए, सुनाई नहीं दी.
बोलून सुरू करू तू.
आज कॅन्डल मार्च काढण्यात आलेली आहे, काय कारण होतं?
हा,
कुठच्या मतांची चोरी झालेली आहे, काय सांगाल?
कॅन्डल मार्च करण्याचं कारण सर्वश्रुत आहे. आज जे स- सर्वसामान्य नागरिकांना जे काही आपल्याला मताधिकार मिळालेला आहे, ह्या मताची चोरी या शासनाने केली आहे, इलेक्शन कमिशनने केली आहे. हे ह्या माध्यमातून सर्व लोकांना, जनतेला कळलं पाहिजे आणि ही चोरी थांबली पाहिजे. कारण हे आपला हक्क आहे. हा हक्क आपला हिरावून गेला तर उद्या आपण कुठेतरी आपल्या दिशा भरकल्या राहणार नाही. हा देश पूर्ण पूर्ण डुबल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता राहुल गांधींनी एका मतदारसंघाचे विश्लेषण करून ज्या पद्धतीने हे केलेलं आहे आणि जे चोरी समोर आलेली आहे, त्याकरता सर्वसामान्य जनतेला या जागृत करण्याच्या दृष्टीने आणि स्वतःचा मताधिकार आपला शाबूत ठेवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली.
कशा प्रकारची मत चोरी होती, काय सिद्ध झालं होतं, त्या कारणात काय कारण?
अहो, सर्वश्रुत आहे. याच्यात तुम्ही बघता एका दहा बाय दहाच्या रूममध्ये ऐंशी ऐंशी वोटर शक्य शक्य तरी आहे का? एखाद्या लहानशा घरामध्ये दोन दोनशे वोटर राहून राहिलेले आहे. ही अत्यंत का बराच प्रशासन काळ चालू होतं. ही चोरी आता उघडकीस आलेली आहे आणि सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरलेली आहे. येणाऱ्या काळात त्याचा फार मोठा परिणाम दिसणार आहे.
याच्यावरती समोर इलेक्शन कमिशनरने अगर समोर साबित नाही केलं की चोरी नाही आहे, अशा वेळेस काँग्रेस कमिटीकडनं काय पाऊल राहील?
काँग्रेस कमिटी ही याच्यानंतर जनतेमध्ये जाईल. हा आज जनतेचा जनतेतर्फेच हा पूर्ण जुलूस काढण्यात आलेला आहे किंवा आपला कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. लोकांना आता आपापले व्होट राईट्स कळायला लागलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनताच दाखवून देईल इलेक्शन कमिशनला की तुम्ही आमची चोरी केली तर तुम्हाला सुद्धा जागा जागेवर तुम्हाला आणण्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
यावेळेस आता समोर इलेक्शन आहे, अशा वेळेस ईव्हीएम नी होणार की पॅड वरती होणार, काय कशा प्रकारचं इलेक्शन राहील?
आता हे मत चोरी करणारे सरकार आहे. आज तुम्ही बघताय की वारंवार त्यांना आपण मागून डिजिटल आपली मागितलेली होती, काही देत नाही हे लोक. त्यांच्यापासून त्यांना करू द्यावं, जनताच त्याचं उत्तर देण्यास निश्चित आहे. जनताच ठरवलं याच्यानंतर की या सरकारने कुठे जावं आणि इलेक्शन कमिशनला कुठे कुठे राहणार.
आज कैंडल मार्च निकाला गया, कितने कार्यकर्ता आए थे, कौन कौन पदाधिकारी थे और कैसी प्रकार का स्वरूप था मोर्चे का, सॉरी कैंडल मार्च का, क्या बताएंगे?
देखिए, इसमें कांग्रेस पदाधिकारी के अलावा जो गांधी विचार रखते हैं वो सभी लोग यहाँ आए, क्योंकि जो वोट चोरी हुई है वो हर घर घर की में जा कर के चोरी हुई है. और जिस प्रकार से ये वोट चोरी जो ये की गई है, ये अपने आप में एक बहुत ही शर्मनाक है, क्योंकि चुनाव आयोग अब चुनाव आयोग नहीं रहा है, वो मोदी आयोग बन गया है. आपने जमाबंदी सुनी होगी, नोटबंदी सुनी होगी, लेकिन ये वोटबंदी कर दी है.
बिल्कुल सही।
और ये सीधे सीधे चुनाव आयोग नहीं रहा, ये मोदी आयोग हो गया और ये मोदी जी के इशारों पे ऑपरेट हो रहा है, क्योंकि घर नंबर जीरो जीरो पॉसिबल नहीं है सर। जिन लोगों की डेथ हो गई वो कहाँ से अभी जिंदा हो गए, आप मुझे बताइए। हाँ, जिस देश के प्रधानमंत्री बायोलॉजिकल ना हो, जिस देश के प्रधानमंत्री के डायरेक्ट परमात्मा से कनेक्शन हो, तो हाँ संभव है कि मृत हुए लोगों से भी आज राहुल जी की मुलाकात हो सकती है। मतलब मोदी है तो मुमकिन है, मोदी जी है तो चोरी है।
आज नागपुर शहर में वेराइटी चौक से कैंडल मार्च निकला है। हमारे माननीय विकास भाऊ ठाकरे की इनके नेतृत्व में आज नागपुर शहर में हम वेराइटी चौक से संविधान चौक जा रहे हैं। आज वोट चोर गद्दी छोड़ के हमारे कैंडल मार्च निकले। आज राहुल जी ने जो संघर्ष करा था, राहुल जी को अनेक पद्धति से अलग अलग बदनाम कर दिया गया था। आज राहुल जी ने सबूत करके बताए हैं। और कांग्रेस पक्ष एक ऐसा है, गरीब जरूर है पर सच्चाई का है, खुद का नहीं सोचता है वो तो सब दुनिया का सोचता है। ऐसे हमारे जो राहुल जी है आज संघर्ष कर रहे हैं और राहुल जी का संघर्ष जो है और कामयाब हुआ है। आज पूरे देशवासियों को आज हर जगह जगह टप्पे टप्पे में आज राहुल जी का नारा निकल रहा है, क्योंकि सब्र होता है भगवान के पास, देर है अंधेर नहीं है, सच का फल सच होता है। चोर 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 चोर।
उपाध्यक्ष नलिनी करांगळे बोलते. आमची आज जी रॅली होती ती आमची मतचोरी जी झाली त्याच्याबद्दल होती. राहुलजी एवढे संघर्ष करत आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आमच्या नागपूर शहरातून भव्य कॅन्डल रॅली संविधान चौकापर्यंत निघाली. नागपूरच्या जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि सर्व जनता राहुलजीच्या पाठीशी आहे. हे मतचो मतचोरीवाले आहे, यांनी गद्दी सोडून दिली पाहिजे अशी आमची नागपूरच्या लोकांची एक मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. काँग्रेसचा विजय असो.
ए तुला लाईट चालू करायचा बंद करायचा डिसाईड करून घे. साला तीन वेळा शेड चेंज झाला. तुला तुला डिसाईड करून घे. हा.
हे दादा, ओ दादा.
ठीक आहे.